नमस्कार मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं चॅनल हे Sheti Raj आहे, याच्यामध्ये शेती ब्लॉग आणि ह्या गोष्टी पाहायला मिळतात. परंतु एका जवानाचे मी प्रत्येक व्हिडिओ फॉलो करतो आहे. त्या जवानाचं नाव आहे चंदू चव्हाण. चंदू चव्हाण सर हे किती दिवसापासून न्यायासाठी भीक मागताय. या देशामध्ये आजही न्यायासाठी भीक मागवले जाते. ज्या जवानाने आपली जीवाची पर्वा न करता सर्जिकल स्ट्राईकमध्ये जाऊन पाकिस्तानमध्ये ते गेले, त्यांनी खूप यातना सहन केल्या, आजही त्यांना यातना सहन कराव्या लागतात. काय कारण आहे त्यांचं कोणी ऐकून घ्यायला तयार नाही आहे, त्याचं कोणी मनावर घ्यायला तयार नाही आहे. प्रत्येकापुढे जाऊन आपला व्हिडिओ बनवून आणि त्यांना न्याय मागण्याचं काम ते करताय. परंतु आज त्यांना न्याय कोण देईल हाच प्रश्न पडला आहे. जो देशाचं रक्षण करतो, रात्री आपण वेळेवर झोपतो, वेळेवर उठतो, पण त्या माणसाला आज झोप पण नाही, काहीच पण नाही. आपली म मिसेस तसेच त्यांचा मुलगा आज त्या इतक्या छोट्याशा बाळाला खेळण्याचे दिवस असताना त्यांना आज त्याला सोबत घेऊन फिरावं लागतं आहे. प्रत्येकाकडे जाऊन न्याय मागता येते, परंतु त्यांचं कोणी ऐकून घ्यायलाच तयार नाही. असा काय गुन्हा केला आहे त्यांनी की त्यांचा ऐकून घ्यायला तयार नाही. कारण या देशामध्ये घटनेनं लिहिलेल्या ज्या घटना आहे की प्रत्येकाला समान न्याय, समान हक्क मिळू शकतो, प्रत्येकाबरोबर अन्याय होणार नाही याची पण काळजी घेतली जाते. मित्रांनो, माझं शिक्षण कमी असलं, माझं चुकलं नाही चुकलं तरी तुम्ही नक्की माफ करा, परंतु मी त्यांचे व्हिडिओ फॉलो करतो आणि माझं चॅनल हे त्यांच्याविषयी बनवण्यासाठीही नाही. मी साधारण एक शेतकरी आहे. जसा शेतीसाठी आपल्या देशासाठी जवान महत्त्वाचा आहे, तसा या देशासाठी शेतकरीही तितकाच महत्त्वाचा मानला जातो. आणि मित्रांनो, मला मी त्यांचे प्रत्येक व्हिडिओ फॉलो करतो आणि मला दुःख वाटतं आहे ज्या मुलगा, त्यांची बायको, स्वतः ते आणि अनेक जवान ते घेऊन निघत आहेत. मला न्याय द्या, कारण माझ्याकडे गावामध्ये बघण्याचा जो नजारा आहे तो थोडा वेगळा आहे. माझ्याकडे वेगळ्या नजरेनं बघितलं जातं हो. मी देशासाठी लढलो आहे, मी देशासाठी या जवानामध्ये भरती झालो आहे. भारताचे संरक्षण करणं हे माझं कामच आहे, पण आज मला न्याय का मिळत नाही आहे असं त्यांना खूप वाटतं आहे. पण आज कोणताही त्यांना न्याय देण्यासाठी पुढाकार कोणी घेत नाही. मी एक छोटा यूट्यूबर म्हणून मी त्यांचा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही लाईक केलं तरी चालणार नाही, मला काही फरक पडणार नाही, पण मला पटतं आहे त्यांच्या पाठीशी मी उभा आहे. हा व्हिडिओ बनवून बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा छळ त्यांच्या भोवती झालेला असं ते म्हणताय. नक्की त्यांना न्याय मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी देशासाठी केलेले कार्य हे कमीच नाही आहे, जास्तच आहे. ते म्हणताय मी जिवंत आहे तोपर्यंत न्याय मागणार आहे.
लाख लाख व्ह्यू येत व्ह्यूज येत आहे. मग हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचणार नाही असं काय गॅरंटी नाही, पण मग प्रत्येकजण त्यांच्या पाठीशी उभं राहायला कोणी तयार नाही. मला पण वाटतंय, मी एक शेतकरी म्हणून मी त्यांच्या पाठीशी सदैव आहे, त्यांच्या न्यायासाठी सदैव आहे. काळजाच्या तुकड्यापासून वरडताय ते, काळजापासून बोलताय की मला न्याय द्या, माझं काय चुकलंय ते ऐकून तर घ्या, किंवा माझं चुकलंय की नाही हे तरी समजून घ्या. कोणीच येत नाही. लाखो जवान असेच टर्मिनेट करून काढून टाकले असं त्यांचं म्हणणं आहे. तर चला, मी त्यांच्या पाठीशी सदैव राहीन. तोपर्यंत भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.